बॅग घे.
जमा केले 10.
रमा, तू बॅग घे, मी शानी घेतो.
मी घेऊ का? तुला देऊ का? आवा, माय, देवा दे.
नाशिकला आईला काम आहे.
काय म्हणते आता त्यांना? मला नाही दिले म्हणजे पैसे. कोण म्हणते? ते काय काय नाव माहिती असेल?
समीर, समीर, समीर.
समीर नाही, पण ते काय काय म्हणतात आमचे पोरं? काय? मोतू काय? घे माय. तिकडं आता बसली.
चल ना, इकडून चल.
आता नाही पोरी तिले. हो,
थांब ना, रुक ना. इनको होऊन दे.
हो, तू घरीच राह.
गेलं तिले बी वजे वजे.
लेकरं आले,
दादाचा मित्र गोपाल दादा
मी इथवर येतो, म्हणते तिला सगळं घेतो का? तिला काही चालू आहे.
पुढच्या वर्षी नक्की करा.
इथं आल्यानंतर इकडं नाही का?
आम्ही बी येतो.
नाही, तुम्ही बी ती बी नाही, तुम्ही नाही.
सगळे.
सोडून द्या आता तू. काय या दुनियात नाही लगेच पहिल्याने अशी आहे का?
काढायला काय? शान इकडे बस, इकडे. इथं बसू आपण.
ते घरातला पसारा आवरा ते.
आणि इले पुढे आणून दे जाऊ नका
कपाटात ते हे घेऊन
थांब रे. आमदार साहेब, वाट लावू दे आईले.
पुढे सांगितलं की तिकडे न्यायचं नाही, खाऊन घ्यायचं.
जाऊ द्या, जाऊ द्या.
अहो इकडे आहे, अहो इकडे आहे.
अरे खालची लुचला रे कोणी.
चला.
चला ना.
चला. ए बॅग आहे माकडे, माकडे बॅग आहे. ए, बॅग घ्यायला लागलो मी, अशी बॅग घ्यायला लागलो अशी. बर, बॅग घे.
जमा केले 10.
रमा, तू बॅग घे, मी शानी घेतो.
मी घेऊ का?
घेतो ना.
तुला देऊ का? आवा, माय, देवा दे.
नाशिकला आईला काम आहे.
काय म्हणते आता त्यांना? मला नाही दिले म्हणजे पैसे. कोण म्हणते?
बाय कर मामा.
ते काय काय नाव माहिती असेल?
समीर, समीर, समीर.
नाही, पण ते काय काय म्हणतात आमचे पोरं? काय रे? मोतू काय? घे माया दे.
त्याला वाटलं सगळ्यांना दिले, मला नाही दिले. आता ते चिडवत होत्या रस्त्यानं मग.
माय, तू या लागली.
याच्यावर घ्या ना.
बॅग घे मग.
डोक्यावर.
त्याला
शाने घे. ए रमा, का बॅग घे ना ती. नाही, शाने घे मग.
ते कशाने?
Bye bye.
नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा, आम्ही आता माझ्या मावशीच्या गावाला आलेलो होतो लग्नाला. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितलेलेच आहेत. तर इथं आता नको नको वाटणारा हा क्षण कधी ना कधी येतोच. तर तो म्हणजे आपण माहेराला गेल्याच्या नंतर आणि बहिणीच्या घरी गेल्याच्या नंतर तिथून निघूशीच नाही वाटत आपल्याला. जेव्हा आपल्या घरून जायचं असतं ना आपल्या माहेराला किंवा बहिणीच्या घरी, तर मज्जा वाटती, पण निघायचं असलं का खूप वाईट वाटतं. तर बघा, आता आम्ही 2-4 दिवस राहिल्याच्या नंतर निघालेलो आहे आम्ही आमच्या घरी. तर इथे बघा, समीर पण कोणी रडायला लागलं ना का लगेच त्याला रडायला येतं, खूप हळवा आहे तो.
काय?
तर इथे बघा, माझी आई रडायला लागली तर समीर पण रडत होता आणि दीदी काढत होती व्हिडिओ, तर मग चिडले तिच्यावर दोघं पण.
काऊन बाई? हमें मजा आता है. ह्या बाई काय
हा क्षण आला ना तर कोणाला पण रडायला येतं. तर माझ्या दोघी तिघी मावशी रडत होत्या, परत माझी आजी आणि माझी आई सर्व रडत होते, तर मला पण रडायला आलं. आणि मेन गोष्ट म्हणजे ना, माझे मावशीचे मिस्टर म्हणजे माझे बाबा किंवा मावसा म्हणता तुम्ही ते, तर ते पण रडायला लागले. तर खूप वाईट वाटलं मला आणि मला पण खूप रडायला आलं. तर इथे बघा, गावातून निघालं ना तर मेन म्हणजे मोठा रोड आहे ना, त्या मोठ्या रोडाला लागेपर्यंत असा कच्चा रस्ता असतो गावाकडचा आणि हे आहे ना आपल्याला शहराकडे नाही बघायला भेटत, म्हणून मग मी हा पण व्हिडिओ शूट केला. आणि बघा ना, असं एकदम मोकळं असतं आणि पक्षी हे सर्व दिसत असतं आपल्याला. तर इथे बघा, माझ्या मावशीची मुलगी आहे ना, म्हणजे ज्याचं लग्न होतं माझ्या मावस भावाचं, त्याची सख्खी छोटी बहीण, तिची मुलगी ॲडमिट होती दवाखान्यात. तर मग आम्ही घरी चाललो होतो, तर म्हटलं चला जाता जाता बघून जाऊ. आणि ती आहे ना मेन म्हणजे लग्नाला पण बिचारीचं येणं नाही झालं, कारण की तिची मुलगी खूप सिरियस होती. तर आता बरं वाटत आहे तिला, पण तेव्हा खूप आजारी होती. तर ती भावाच्या लग्नात पण नाही आली. तर हे झाल्याच्या नंतर मग आम्ही थोड्या वेळ थांबलो, कारण माझ्या आईचा चष्मा आहे ना, तो पण घरीच राहिला होता माझ्या मावशीच्या इथं. तर इथं आम्ही दवाखान्यात थोडा वेळ बसलो आणि मग नंतर गेलो मालेगावला. तर बघा पूर्ण व्हिडिओ. त्या मुलीची भेट वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे मालेगावला. तर त्या दिवसचा मालेगावचा बाजार पण होता, म्हणजे मंगळवारचा बाजार असतो. आणि मला आहे ना गावाकडचे भजे खूप आवडतात, म्हणजे घरचे नाही, बाजारातले. तर इथं सर्वात अगोदर आम्ही खाल्लेला आहे, सर्वांनी भजे खाल्ले, जिलेबी घेतली आणि सर्वांनी केलेली आहे पेट पूजा. तर याच्या समोरचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला ओरिजिनल दाखवणार आहे मी, तर काय काय घेतलं आणि काय काय नाही. बघा मग मालेगावचा बाजार ओरिजिनल आवाजात.
आमची जिलेबी दे ना.
तू खायची जिलेबी?
घे मग, खाल्ली घे दीदी, उचल.
जिलेबी. सर, 2 मिनिटं सर.
धर, गावची चेस घेऊन पाय. गरम गरम आहे, उचल पटकन. उचल, गरम गरम आहे.
घे ना.
उचल.
चष्मा, चष्मा आणि मग त्याच्यात मामाचा त्यांना डबल त्याला मागितलं ना, म्हणजे मी रिकामा नाही. ए बाबा, चल.
चला, यायचं का?
ते नव्हतं
लोक फाडतील पण त्याने.
त्याने खा, भजे खात.
मा, हे घे ना शेवचुडा. शेवचुडा.
तुला काय घ्यायचं त्यातलं? माऊला सांग.
हा. कसा दिला दादा?
द्या पावभर.
हा? हो.
मला बी दे.
ती जाडी शेव कमी टाका. हो, टाका. ती पण कमी टाका. हे टाका थोडस.
आणि हा गावाकडला चिवडा पण मला खूप आवडतो, तर मग हा पण घेतला बसमध्ये खायला येताना. आणि त्याच्यानंतर परत माझ्या इकडच्या आजीसाठी मी काय काय घेतलं ते पण बघा पुढच्या व्हिडिओत. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.